आणि काही मिनिटानंतर या ठिकाणी गुलाल पण उधळला जाईल आणि कोण गाडी मला गुलाल गुलाल उधळणार ते आपल्याला थोड्याच वेळेत करणार आहे. परंतु ही गाडी मात्र सुसाट वेगाने पलीकडच्या टोकाला पोहोचते. झेंड्याला वस डोळ्याची पापणी लवते न लवते. मला वाटतं ही निश्चितपणे या ठिकाणी रिटर्न प्रवासाला निघते आहे.
झेंड्याला वळसा मारून पुन्हा एकदा वसंत साटेलकर यांची जोडी परतीच्या प्रवासाला लागलेली आहे. कोणी आरडाओरडा करू नये. शेवटच्या टप्प्यावर कोण पाठलाग करतायत? सर्वांना नियम सारखा आहे. जोडी बाद करण्यात येईल. जरा जोर करा दोन्ही जाकीनी, जरा जोर करा. स्वतः जाकी मालक पिंट्या साटेलकर, वसंत साटेलकर यांचे चिरंजीव, जरा जोर करा. डायावरसून जरा जोर करा. वाद्य सुंदर
पुढची गाडी पंचवीस नंबर अनुप अच्युत मोडक, गाडी तयार ठेवा. अनुप अच्युत मोडक, मनीष नानू तोटकेकर, ओके धन्यवाद. आणि गाडी येते ती अनुप अच्युत मोडक.
मोडक मोडक पळा.
गाडी सुटली. भरधाव वेगानं, भरधाव वेगानं पश्चिमेच्या दिशेने गाडी सुटली. गाडीचं जाकी मंजिल उन्हीं को मिलते हैं जिनके सपनों में जान होती है, पंख से कुछ नहीं होता. हौसले से उड़ा लो, हौसले देखिए, जाकी के हौसले देखिए कितने बुलंद.
वा वा, अति सुंदर सुंदर वेगाने अशी जोडी झेंड्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि झेंड्याला वळसा मारून पुन्हा परतीच्या प्रवासाला लागलेली आहे. दोन्ही जाकी आपल्या जीवात रान करतायत. सर्वांनी बाजूला राहायचंय. वा वा, अति सुंदर. जरा जोर करा. आहा, जरा जोर करा, जोर करा दोन्ही जाकी.
उदंड
वा वा, अति सुंदर सुंदर अशी पळताना दिसते ती बैलजोडी. वा, अति सुंदर. जरा डायर जोर करा.
गाडी जवळपास आली आहे आणि आणि आली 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 आली
खड्या सिटी
आणि टायमिंग येतो एक चार चाळीस. पैठणीचा महिलांसाठी हा बहारदार कार्यक्रम दहा मार्चला
निनाई प्रसन्न.
दहा मार्चला घोडगे बाजार आणि अकरा मार्चला आमरड बाजार.
शेट्टी वा वा, अति सुंदर सुंदर वेगाने पळताना दिसतंय ते जोडी. वा, या लाल मातीमध्ये धुरळा उडवतोय. वा वा, निनाई प्रसन्न अति सुंदर वेगाने पळताना दिसते. डोळ्याचं पापणं लवताना लवता एवढ्या वेळात झेंड्यापर्यंत बैलजोडी पोचलेली आहे. वा वा, अति सुंदर. मला वाटतं पहिल्या नंबरचा सुद्धा लीड तोडायला कमी पडणार नाही अशी ही बैलजोडी.
गाडी रिटर्न यायला सुरुवात होते.
झेंड्याला वळसा मारून पुन्हा परतीच्या प्रवासाला लागलेली आहे. अति सुंदर. वा वा वा, बैल काय दमलेले दिसत नाही, पण मला वाटतं पुन्हा पुन्हा बैल पळवून जाकी दमलेला दिसतोय. वा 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 वा, अति सुंदर.
जाकी मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होते हैं, पंख से कूच रहे होते और होते से उड़ान होते होते शाबास.
आहा, वा वा, घड्याळ सिटीच्या
जिल्हास्तरीय गट प्रथम क्रमांक दहा हजार व एक आकर्षक ढाल. द्वितीय क्रमांक त्यानंतर सत्तावीस नंबर गाडी येईल मनीष नानू टोटकेकर. मनीष नानू टोटकेकर आपली गाडी ट्रॅकवरती येणार. पावशी कुडाळ पावशीची गाडी आहे आणि निश्चितपणे ज्या गाडीनं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपला हा गळा वेगळा ठसा उमटवला आहे. दोन सारथी जाकी पाहायला मिळत आहेत. गाडी आलेली आहे.
घड्याळ सिटी. हा पळा अपरा, एक नावाजलेला असा जाकी उजियाक धरा नाहीतर काजीत नाही.
या ठिकाणी प्रथम क्रमांक आहे ते जिल्हास्तरीय गटामध्ये. आधी राज्यस्तरीय सांगतोय. राज्यस्तरीय प्रथम क्रमांक पंधरा हजार रुपये आणि एक आकर्षक ढाल. राज्यस्तरीय द्वितीय क्रमांक तेरा हजार रुपये आणि आकर्षक ढाल. तृतीय क्रमांक अकरा हजार रुपये आणि आकर्षक ढाल. चतुर्थ क्रमांक दहा हजार रुपये आणि आकर्षक ढाल.
शैलेश देऊलकर, शैलेश शैलेश देऊलकर पिंट्या साटेलकर आपली वाट बघतोय. जाकी पिंट्या साटेलकर आपली वाट बघतोय शैलेश देऊलकर.
आणि या ठिकाणी आता जिल्हास्तरीय गटामध्ये काय प्राईज आहे बघा. प्रथम क्रमांक दहा हजार रुपये एक आकर्षक ढाल. द्वितीय पारितोषिक आहे आठ हजार रुपये आकर्षक ढाल. तृतीय पारितोषिक आहे सहा हजार रुपये आकर्षक ढाल. चतुर्थ क्रमांक आहे चार हजार रुपये आकर्षक ढाल आणि पंचम क्रमांक आहे दोन हजार रुपये व आकर्षक ट्रॉफी. तालुका गट तालुकागड आहे. प्रथम क्रमांक दोन हजार रुपये व ढाल, द्वितीय क्रमांक एक हजार पाचशे रुपये ढाल आणि तृतीय क्रमांक एक हजार रुपये आणि ढाल.
जरा जोर करा अपराध.
बक्षिसांची खैरात असलेली स्पर्धा अंतिम टप्प्यात पोहोचत आहे. काही मोजक्याच गाड्या शिल्लक
अजूनही बैलजोड्या पुढे शिल्लक आहेत. अपराध जरा जोर करा, डायक जरा जोर करा. वा वा, अति सुंदर. पाठीमागून पळून आहे, बाजूला आला गड्या सिटी.
आणि गाडी पोहोचलेली आहे. टायमिंग येतोय मनीष एक
अंचेकर मागे येऊन दे जरा. घड्याळ बघा. आ जरा जोरा. वा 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 वा.
थोडं बाजूला बाजूला व्हा.
अनिल शिंदे, अनिल शिंदे,
गा बैलाला कंट्रोल करणं तर सोपं काम नाही आहे. इंजिन नाही आहे, परत परत सांगतोय, तुम्ही बाजूला राहा.
अनिल शिंदे, आपण जर जवळपास कुठे असाल
पटरीवर ना रेल्वे सुटली तर काय परिस्थिती होते आणि तिला इंजिन आहे, हिला इंजिन नाही आहे.
तर इथे यायचं आहे. अनिल शिंदे, आपण इथे यायचं आहे, अपराधशी संपर्क साधायचा आहे.
आणि गाडी शेवटच्या झेंड्याकडे पोहोचलेली आहे. संतोष रामा कोळापटे आपली गाडी तयार ठेवायची आहे. संतोष रामा कोळापटे.
अरे अरे अरे, वाकडे तिकडे आता जोडी आहे. वाकडे तिकडे गेली, उडी मारत गेली गाडी पुढे. तो अरे, अरे. नशीब पळता.
जरा जोर करा, जरा जोर करा. पप्या कानडे, जरा बैलांबरोबर जोर करा तुम्ही. तयार करा, लवकरात लवकर ट्रॅकवर या.
दुसरी जोडी आता ती बघूया, लास्ट आहे आता. नाही वाटतं. हो, तेहतीस आहेत ना जोडी.
राजेंद्र गाडीगावकर आपल्याला विनंती आहे, आपण व्यासपीठावर यायचं आहे. राजेंद्रजी गाडीगावकर.
हे आमचे शेजारी हा सगळे. खाली गेला झाली. हे सगळे आमचे शेजारी आहे.
संतोष रामा कोळापटे आणि प्रशांत रणे आपल्या गाड्या. आणि त्यानंतर आई अंबाबाई प्रसन्न एकतीस नंबर, बत्तीस नंबर चंद्रकांत वाटवे आणि लास्ट तेहतीस नंबर मिलिंदजी केळकर.
किती पब्लिक असतात या? किती पब्लिक असतात? हजार, दोन हजार, तीन हजार.
शेवटच्या गाड्या आहेत एवढ्याच. आणि आता त्यानंतर आपल्याला या स्पर्धेचा निकाल समजेल आणि निकाल समजल्यानंतर या स्पर्धेचं पारितोषिक वितरण समारंभ सुद्धा मान्यवरांच्या हस्ते होणार आहे.
हो कुठे तो
सन्माननीय आमदार वैभवजी नाईक यांच्या हस्ते हा पारितोषिक वितरण समारंभ होईल.
बघत नाही दाखवतो.
त्याचबरोबर जिल्हा प्रमुख सिंधुदुर्ग संजयजी परते साहेब, उपजिल्हा प्रमुख शिवसेना अमरजी अमरसिंग सावंत साहेब, कुडाळ तालुका प्रमुख सन्माननीय राजनजी नाईक साहेब, या गावचे उपसरपंच सन्माननीय सौ भाग्यश्री गावकर मॅडम उपस्थित आहेत.
चालू इंटरनेट नाही चालत त्यामध्ये.
एकोणतीस नंबर संतोष रामा कोळपटे आपली गाडी ट्रॅकवर नेणार.
तीस नंबर प्रशांत राणे, प्रशांत राणे.
ते मात्र विभागीय शिवसेना आंब्रड या सर्व पदाधिकारी त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि खरोखर या विभागाचे कुडाळ मालवणचे दमदार निष्ठावंत आमदार वैभवजी नाईक साहेबांनी सुद्धा ती मेहनत घेतली आहे आणि या स्पर्धेचा ते आस्वाद घेत आहेत. या आपल्या सेनेच्या मावळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, ज्यांनी उभ्या महाराष्ट्राला निष्ठा काय असते दाखवून दिली आहे. आणि आज आपण पाहतोय की या ठिकाणी या स्पर्धेचा आस्वाद सुद्धा ते घेत आहेत. आणि आता मात्र गाडी ट्रॅकवर येते ती संतोष रामा कोळपटे यांची
सिटी घड्याळ.
शिटी वाजली, गाडी सुटली.
तर सुटली का सुटली एकदा ती.
वा वा, अति सुंदर सुंदर वेगाने पळताना दिसते ती बैलजोडी संतोष कोळपटे यांची. अति सुंदर ट्रॅक पासून मध्यांतरापर्यंत पोहोचलेली आहे, झेंड्यापर्यंत गाडी पोहोचलेली आहे. वा वा, अति सुंदर. जरा जोर करा.
इरादे नहीं गए यहाँ पर, निश्चित रूप से गाड़ी पहुंच गई वहां पर और देखना पड़ेगा यहाँ पर आगे आने वाली गाड़ी है प्रशांत राणे. प्रशांत राणे आपली गाडी तयार ठेवायची आहे.
प्रशांत राणे आपण आपली गाडी तयार ठेवायची आहे. झेंड्याला वळसा मारून पुन्हा परतीच्या प्रवासाला दिसते ती संतोष कोळपटे यांची गाडी.
वा वा, अति सुंदर. जरा वेग वाढवा, जरा जाकी जोर करा. अति सुंदर सुंदर वेगाने पळताना दिसते ती.
हा जाकी प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय की जेणेकरून आतापर्यंत असलेलं एक रिया त्रेपन्न सेकंदाचं आव्हान आहे. बघूया त्रेपन्न सेकंदाचा रेकॉर्ड म्हणण्यासाठी कोण प्रयत्न करतोय. फिफ्टी थ्री डोकावतोय, खुणावते फिफ्टी थ्री आकडा आणि कदाचित उद्या आकड्यावरती लोड पण होईल.
जरा जोर करा मंदार करपे, आपण दमलेले दिसताय, बैल दमलेले नाही आहे. जरा जोर करा, तुमची जरा ताकद खर्च करा. वा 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 वा, आता बैलांका कळला सिटी.
चला बरोबर. आणि यानंतर गाडी या ठिकाणी ट्रॅकवरती येते प्रशांत राणे यांची कणकवली.
आणि या
प्रशांत राणे कणकवली गाडी ट्रॅकवरती येऊ दे.
आणि या गाडीवर जॅकी म्हणून काम करता येते शैलेश देऊलकर आणि पिंट्या साटेलकर. एक नावाजलेला जॅकी पिंट्या साटेलकर.
यानंतर
प्रशांत राणे कणकवली.
गाडी आलेली आहे,
बैलाला सरळ करा. घड्याळ शिटी, मिस्त्री शिटी, घड्याळ.
गेली गाडी सुटली.
आ चला, वा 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 वा, ते सुंदर सुंदर असे पळताना दिसते ते प्रशांत राणे कणकवली यांची जोडी.
वा वा, तुफान वेगाने सुरुवात केली आहे.
आणि या जोडीवर
गाडी मध्यांतर क्रॉस करते आहे आणि मध्यांतर क्रॉस करून शेवटच्या ठिकाणी काही क्षणातच पोहोचते आहे आणि काही क्षणातच त्या ठिकाणी झेंड्याला वळसा घालून गाडी परतीच्या प्रवासाला येईल.
झेंड्यापर्यंत बैलजोडी पोहोचलेली आहे. झेंड्याला वळसा मारून पुन्हा परतीच्या प्रवासाला लागलेली आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये असणारा रसिक प्रेक्षक तुम्ही बाजूला व्हायचा आहे. कोणीही गाडीच्या पाठीमागून पळू नये, गाडी बाद करण्यात येईल. सर्वांना नियम सारखा. कणकवलीतील जोडी असली तरी पाठीमागून पळू नका, जेणेकरून तुमची जोडी बाद होईल. जरा जोर करा. वा, अति सुंदर. जेवढे पराक्रम करायचे असतील तेवढे दोन्ही जाकीने करा, पण पाठीमागून कोणीही पळू नये. वा वा, अति सुंदर.
जाकीच्या फाटीला बुलंद हा जाकी जबरदस्त जाकी.
घड्याळ सेटी
आणि या ठिकाणी टायमिंग येतोय एक तीन शहाण्णव झिरो तीन.
एक.
या ठिकाणी आई अंबाबाई प्रसन्न गाडी येते ट्रॅकवरती. दोन्ही पांढरे शुभ्र बैल, देखणे बैल आणि पाहायचा ही जोडी काय करामत करते. त्यांच्या समोर आव्हान असेल ते त्रेपन्न सेकंदाचं.
बैलजोडी ट्रॅकवर आलेले पप्या कांदळे जाकी.
प्रचंड प्रचंड असा प्रतिसाद या स्पर्धेला. गाडी सुटली.
चला पळा. वा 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 वा. या गाडीवर जाकी म्हणून काम करतोय तो पप्या कांदळे मोरोसी.
आई अंबाबाई,
वा वा, अति सुंदर. वेगानं बैलजोडी झेंड्यापर्यंत पोहोचलेली आहे. मला वाटतं झेंड्याला वळसा मारून पुन्हा परतीच्या प्रवासाला दिसते ती आई अंबाई.
आई अंबाबाई, आई अंबाबाई प्रसन्न गाडी निश्चितपणे परतीच्या प्रवासाला लागले आणि काही सेकंदात परतीचा प्रवास सुद्धा पूर्ण होईल. तुफान वेगाने रिटर्न येण्याचा प्रयत्न होतोय.
वा वा, अति सुंदर. पप्या कांदळे एक नावाजलेला जाकी आपल्या जीवाचं रान करतोय. जीवाचं नाव शिवा ठेवून या गाडीवर जाकी म्हणून काम करतोय. वा वा, अति सुंदर. जरा जोर करा, जरा जोर करा, पाठी मागून कोणीही पळू नका. वा वा, अति सुंदर.
जबरदस्त,
वा,
शबास शबास गाडी पोहोचते.
गाड्या साठी
टायमिंग
पळणार आहे. ताबडतोब दोन्ही गाड्या तयार ठेवायच्या आहेत. वेळ मात्र काढू नका. चंद्रकांत वाटवे पावशी, चंद्रकांत वाटवे पावशी ब अ झाली आता ब.
तयार आहे काय?
लवकरात लवकर ट्रॅक वर घ्या चंद्रकांत वाटवे.
वाटवे, चंद्रकांतजी वाटवे यांची गाडी ट्रॅकवरती आलेली आहे. तीस नंबर सॉरी बत्तीस नंबर गाडी आहे.
आ चला पळा.
सुटली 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 गाडी. शाबास.
जाकी म्हणून काम करतोय तो तेजा.
तेजा आत्मविश्वास दुणावतोय तेजाचा. तेजा सुसाट वेगाने गाडी हाकण्याचा प्रयत्न करतोय की जेणेकरून त्रेपन्न सेकंदाचा अवधी पार करायचा या इराद्यानं. पाहायचा रिटर्न येतोय गाडी.
शेवटच्या झेंड्याला त्या ठिकाणी मात्र वळसा घालेल.
झेंड्याला वळसा मारून परतीच्या प्रवासाला लागलेली आहे ती चंद्रकांत वाटवे यांची बैलजोडी ब. अति सुंदर तेजा याने आपलं जीवाचं कौशल्य दाखवून ही जोडी परतून आणलेली आहे आणि झेंड्यापासून परतीचा प्रवास करताना दिसते ती चंद्रकांत वाटवे पावशी यांची बैलजोडी. अति सुंदर. आणि याला जॅकी म्हणून काम करतोय तो तेजा.
आणि खरंच
तेजा जरा जोर करा. अति सुंदर. डायाक धरा, सिटी घड्याळ सज्ज.
आणि टायमिंग येतोय एक एक एकतीस. मिलिंद केळकर येत आहे घेऊन आपल्या ट्रॅकवरती धुळा उसळण्यासाठी.
मिलिंद केळकर यांची जोडी.
प्रेक्षकांनी
घरचा साज घरच्या मैदानावर दिसतोय मिलिंद केळकर यांचा.
प्रेक्षकांनी
मिलिंद केळकर आपली जोडी आपण ट्रॅकवर घ्यायची आहे. भगीरथ साटेलकर आपण इकडे यायचं आहे राजू बागवेच्या.
या ठिकाणी दोन गाड्यांचा टायमिंग सेम झालेला पाहूया. ही गाडी
पळा, अति सुंदर वेगाने पळताना दिसते ते मिलिंद केळजे यांची गाडी.
शबास.
मिलिंद.
तडे गाडी फिरली हो, तडे लक्ष द्या, तडे गाडी फिरली.
सर्व रसिक प्रेक्षकांना आता थोड्याच वेळामध्ये या स्पर्धेचा निकाल जाहीर होणार आहे.
ओके, घेतलंय घेतलंय. आता तर केळकर मिलिंद केळकर यांचं टायमिंग आहे एकोणसाठ सेकंद आणि सत्त्याण्णव पॉईंट. एकोणसाठ सेकंद आणि सत्त्याण्णव पॉईंट. शेवटची गाडी मिलिंद केळकर यांची.
पैठणीची स्पर्धा.